नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारमध्ये आलेला आहे. दादाचे नाव काय दादाचं?
सुभाष गिरी.
सुभाष गिरी यांच्या दावणी आलेले आहे मित्रांनो. या दावणीपासून आपण व्हिडिओ सुरू करणार आहोत. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एक नंबर क्वालिटी असतात मित्रांनो. गिरजापूरमध्ये म्हशी भेटतात या दावणीला. या संपूर्ण मित्रांनो म्हशीची काय किंमत आहे एवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पाठीमागून पाहू शकता, कासोटा पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. या संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. दादाला सोडतो का एक एक मिनिट? ही क्वालिटी पाहू शकता म्हशीची मित्रांनो. या क्वालिटीमध्ये तुम्हाला म्हैस भेटेल. किती वितान आहे वगैरे आहे?
दुसऱ्या ना भैया,
दुसऱ्या वगैरे मित्रांनो, नॉट वगैरे आहे. क्वालिटी पाहू शकता, पाठीमागे अडल्ट क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. या क्वालिटीमध्ये म्हैस पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. तर दुसरा वितान आहे ना?
दुसऱ्या ना भैया.
हा, आधीच इतर काय दूध दिलेले आहे ना?
आधी आपले गाभण आणलेलं आहे भैया गुजरातून.
गाभण आणले का? गुजरात गुजरातचा माल आहे मित्रांनो. तुझा फोन नंबर सांगू.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव पस्तीस.
काय चांगली किंमत तिची?
याचे एक ऐंशी सांगाल भैया.
एक लाख ऐंशी हजार. किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होऊन जाईल भैया कमी जास्ती.
कमी जास्त होईल मित्रांनो.
हो.
दादापाशी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. समोर जाऊ दे. पाठीमागून अडल्टची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण या दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तर विचारण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता दादा. हे किती वितान आहे?
हे तिसऱ्या ना भैया.
हे तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. हिची काय किंमत म्हणली?
याचे एक साठ सांगाल भैया.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना सगळ्या म्हशीची किंमत?
हो, होऊन जाईल भैया.
सौदामध्ये बसल्या मित्रांनो कमी कमी जास्त किंमत होईल. हिची आता सोडते नाही. हिची काय सांगली म्हणली?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला तर पाठीमाग अडल्टची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो संपूर्ण म्हशीची. हिची काय म्हणली किंमत?
याचे याचे एक ऐंशी.
हा, एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. हे किती वितान आहे?
हे दुसऱ्याच भैया.
संपूर्ण दुसऱ्या वितानात ना?
दुसऱ्या ना दुसऱ्या ना.
नवाट वगैरे आहेत मित्रांनो या दावणीला पाहू शकता, गिरी यांच्या दावणीला. हिची काय म्हणली किंमत?
याचे बी एक ऐंशी.
एक लाख एक लाख ऐंशी हजार का? हिची काय सांगली?
त्याचे अडीच लाख सांग.
अडीच लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. अडीच लाखाची म्हैस आहे. हिची काय सांगितलं?
त्याचे दीड लाख सांगाल भैया.
दीड लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तर या दावणीला मित्रांनो पाहू शकता अडीच लाख रुपये मिळेल ना?
हो, अडीच लाख भाऊ.
अडीच लाख रुपये किंमत सांगली. किती वितान आहे? दुसऱ्या वितानाचं नाही पण तिसऱ्या नाही का?
हे हे दुसऱ्या ना भाऊ. गिर जाफर आहे.
सात हातामध्ये आहे मित्रांनो, गिरिजापूरमध्ये येते. तिकडे घे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. अडीच लाख रुपये मिळेल ना?
अडीच अडीच.
अडीच लाख रुपये किंमत सांगायला या म्हशीची पाहू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. म्हशीची लांबी रुंदी पाहू शकता, हाईट पाहू शकता, पाठीमाग कासोटा पाहू शकता मित्रांनो. एक नंबर आहे. कमी जास्त होईल ना?
हो, काय कमी जास्त होणार भैया.
हो, धरून थांब एक फोटो घेऊ. अडीच लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो या म्हशीची.
तर हिची काय म्हणली किंमत? दीड लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी एक नंबर म्हशी आहे मित्रांनो. या दावणीची कोणाला म्हैस पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, ते नंबर कॉल करू शकता.
आम्हाला
हो, आता पुन्हा नंबर सांगतो.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव पस्तीस.
ते किंमत थोडी कमी जास्त होणार सगळ्या म्हशी सौद्या बसल्यावर.
कमी जास्ती होऊन जाईल.
तर मित्रांनो, कोणाला दोन तीन म्हशी पाहिजे असेल तर भेट भेटून जाईल तुम्हाला या दावणीला. नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. गणीभाई कुरेशी यांच्या दावणीला आलेल्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची. दादा समोर वर थोडं आडट आडटची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पाठीमागून. एक नंबर वगैरे आहे. त्या किती वितान आहे?
दुसऱ्या नाही दादा,
हे दुसऱ्या वितान आहे मित्रांनो वगैरे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
गणी परतूर.
किंमत काय म्हणली याची? किंमत काय सांगली?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. विल्ली का आता? हे दूध काय चालू आहे?
दहा लिटर दहा लिटर चालू.
दहा लिटर का? ही पण वगैरे पाहू शकता मित्रांनो, या दावणीची आहे. हे किती वितान आहे?
ते बी दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे. हिची काय म्हणली किंमत? हिची काय सांगली किंमत दादा? हिची किंमत काय सांगली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता दोन्ही वगैरेची. हा फोटो घेतोय का वगैरे पाहत मित्रांनो. दोन दुसऱ्या दुसऱ्या इथं वगैरे आहेत. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गणीभाई कुरेशी यांच्या दावणीला आलेल्या आहे मित्रांनो. संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो, नवाट वगैरे असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पाठीमागे आडलची क्वालिटी पाहू शकता, या दोन्ही वगैरेची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
दोनों को नौ नौ चालू. तो आधा लीटर कम पकड़.
विल्लेत का या दोन्ही पण? विल्लेत ना? दूध काय चालू आहे दोघीला? नऊ लिटर आहे दोघीला. मीन गिरजापूरमध्ये येतात मित्रांनो, वगैरे पाहू शकता.
ठीक आहे दादा.
चिका का? हिची काय म्हणली किंमत? हिची किंमत काय सांगली?
तिची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार का? हिची काय सांगली? तेवढीच आहे मित्रांनो, एक लाख पस्तीस हजार किंमत सांगली दोन्हीची पण. दुसऱ्या वितान आहेत ना दोन्ही पण?
हा, दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहेत मित्रांनो, वगैरे पाहू शकता, एक नंबर आहेत. गणीभाई कुरेशी यांच्या दावणीला खूप चांगल्या म्हशी असतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर पण विचारतो शेवटला.
गोश्त के गोले नहीं है. खड़ा दे खड़ा दे कुछ नहीं.
गणीभाई कुरेशी यांच्या स- संपूर्ण म्हशीचा मी अं, किंमत विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो.
भैया फोन नंबर सांगतो.
बात बहात्तर उनपचास नव्वद पंधरा बहात्तर उनपचास पंधरा नव्वद पच्चीस.
हा हा हम्म किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईन दादा.
गणीबाई कुरेशी यांची दावण आहे ना?
हाँ,
या दावणीला मित्रांनो भेटलेला आहे, मी नंबर पण विचारलेला आहे.
चैनल को देख के आए तो भैया पाँच हजार डिस्काउंट.
हा तर मित्रांनो चॅनल कोण कोणी आलं आले असेल तर चॅनल म्हणजे पाच हजार किंमत कमी करणार प्रत्येक म्हशीची. तर आज ऑफर आहे. तर यांच्यापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. क्वालिटी पण पाहू शकतो समोर आहे. दुसरे दुसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. पाठी मॉडेलची क्वालिटी पाहू शकता. संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. समोर हे म्हशी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे आणि दावण बाळासाहेब नाव काय म्हणतो तुमचं? सोळंकी यांच्या दावणी आलेले मित्रांनो. चांगले व्यापारी आहेत मित्रांनो, शेतकरी चांगले चांगल्या म्हशी उपलब्ध करून देतात परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. दोन म्हशी घेऊन आलेले आहेत आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, पाठीमागे ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. या दोन म्हशी आहेत मित्रांनो. या दोन म्हशीची काय किंमत आहे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काका नाव सांगा तुमचं,
बाळासाहेब सोळंकी.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस अठ्ठावन्न अठ्ठावीस बारा.
तर या म्हशीची काय किंमत म्हणली?
हिची एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगली. कोणती गिरजापूरमध्ये का?
हा, गिरजा.
गिरजापूर किती वितान आहे का? काही तिसरा वितान आहे.
तिसऱ्यानं.
काय म्हणली किंमत तिची? एक सत्तर का?
एक सत्तर.
थोडी कमी जास्त होईल ना?
पडला सौद्यामध्ये.
थोडी इथे समोर आहे. हिची काय काका किंमत सांगली?
एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला तर बारा लिटर दूध चालू आहे.
बारा लिटर दूध चालू आहे.
हिच्या खाली काय वगार आहे मित्रांनो, वगार पाहू शकतो समोर.
वगार आहे.
हिची काय किंमत म्हणली?
एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला तर आणि बारा लिटर दूध चालू आहे मित्रांनो हिला. तर नंबर नंबर सांगा येतात तुमचा पुन्हा.
नऊ नव्वद बावीस अठ्ठावन्न अठ्ठावीस बारा.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काका चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. का मित्रांनो परभणीच्या या म्हैस बाजाराच्या दावणीला भेट देणार मित्रांनो. नाव काय म्हणले काका तुमचं?
नारायणराव काळदाते.
नारायणराव कालदाते यांच्या दावणीला आलेल्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता वगैरेची. पाठीमाग हॉटेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. घे पाहू तिकडे समोर दावणीकडे घे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हे किती वितान आहे? किती वितान आहे काका? किती वितान आहे?
तिसरी नाही आता.
तिसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. आता इल्ली का गावाने मित्रांनो.
नाही रे, का पण
क्वालिटी पाहू शकता, हॉटेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे वगैरे. तिसरा वितान आहे. काका हिची काय म्हणली किंमत?
तिचे एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगायला.
त्र्याण्णव तेवीस सतरा शेहेचाळीस ऐंशी.
हा ते कमी जास्त होईल ना किंमत?
हो.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. काका चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात.
बघा, चार म्हशी आहेत हे.
हे चार म्हशी आहेत मित्रांनो. काका हिची काय किंमत म्हणली?
हिची
एक टोळीला बाहेर काढा बरं,
एक सत्तर का?
हा, एक सत्तर.
एक सत्तर. किती वितान आहे काका ही?
दुसरी वगैरे.
दुसऱ्या वगैरे मित्रांनो, चांगल्या वगैरे भेटतात.
बाहेर काढा.
काका हिची काय म्हणली किंमत?
हो, मुलाखत घ्या इकडे. चला, म्हैस म्हैस बाहेर काढायची, बाहेर घ्या.
म्हशीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काका किती वितान आहे म्हणली?
दुसरी वगैरे.
दुसऱ्या वगैरे पाठीमाग हॉटेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
गाभण आहे.
गाभा नाही सध्या. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. दुसऱ्या वितान वगैरे आहे.
किंमत मग सांगितली मित्रांनो तुम्हाला. हिची काय किंमत म्हणली?
हिचे एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे, विरलेली आहे.
येली येली. दुसऱ्या वगैरे येईल.
दुसऱ्या वित- दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. बघा, क्वालिटी पाहू शकता अडलची, एक नंबर क्वालिटी आहे. हिची काय म्हणली किंमत?
एक साठ.
एक साठ का? आणि अं, किती दूध चालू आहे?
तिला कच्चं दूध चार चार लिटर.
कसं लिटर दूध? चार चार लिटर दूध आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय स- सगळ्या म्हशी थोडी कमी कमी होईल ना?
हो हो.
कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, बबन काकाच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता वगैरेची. तीन आहेत ना? तीन वगैरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काका, हे किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसरा वितान आहे. हिची काय म्हणली किंमत?
हिचे एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला तर अं, तुझं सौद्यामध्ये कमी जास्त किंमत होईल.
सौद्या दोन कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच नव्वद चाळीस नव्वद.
हा या- याच्यामध्ये क- जात कोणती याची?
हे जात जाफर मच्छी.
जाफरमध्ये येते ना? तर हिची काय म्हणली किंमत?
तिचे एक तीस.
एक लाख तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. हे किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
तिसरा वितान आहे.
गाभण आहे.
गाभण आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिचे एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. हिच्या खाली काय?
वगार आहे.
वगार आहे मित्रांनो. वगार पाहू शकता. गावरामध्ये येते नाही?
दहा लिटर दूध येईल.
दहा लिटर दूध चालू आहे. गावरान आहे नाही?
हो.
गावरानमध्ये आहे मित्रांनो. दहा लिटर दूध चालू आहे. हिच्या खाली वगार आहे. हिची काय म्हणली किंमत?
एक पंधरा.
एक पंधरा. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी झिरो पाच नव्वद चाळीस नव्वद.
तर मित्रांनो, काकाच्या पैसे चांगल्या म्हशी असतात. कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मित्रांनो व्यापाऱ्याच्या व्हिडिओ मी व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि किंमत विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्यापाऱ्याच्या म्हशीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर.